नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मुळ्याचे पराठे बनवणार आहे. हे पराठे बनवणे अगदी सोपे आहे. सर्वात प्रथम मुळे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने किसून घ्यायचे आहे. मुळा किसून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळदी पावडर, लाल तिखट, ओवा, जिरा पावडर, नेहमीप्रमाणे आपण वाटून घेतलेली मिरची लसणाची पेस्ट, त्यानंतर चवीपुरते मीठ, हवं तर तुम्ही येथे हिरवी मिरची वापरली तरी चालेल, कोथिंबीर किंवा मुळ्याचे पाने जर कोवळे कोवळे असेल तर ते मुळ्याचे थोडे पाणी घातले तरी चालेल. हे सर्व घटक आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. मुळ्याला निसर्गतः पाणी भरपूर सुटते, त्यामुळे यातील पाणी आपल्याला काढून टाकायचे नाही, तर या पाण्यामध्येच आपल्याला गव्हाचे पीठ मळून घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडेसे तुम्ही बेसन पीठ टाकले तरीसुद्धा चालेल, पण आपण फक्त येथे गव्हाचेच पीठ वापरलेले आहे. त्यानंतर 2 टीस्पून मी येथे दही वापरलेले आहे. दह्याऐवजी तुम्ही येथे आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस टाकला तरी चालेल. थोडेसे पाणी टाकून हलक्या हाताने हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जसे आपण गव्हाची कणिक मळतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. मुळा खाणे लहान मुलांना थोडे अवघड जाते, त्यांना वास येतो किंवा ते खाण्याचा कंटाळा करतात, तर तुम्ही जर या पद्धतीने पराठे बनवून दिले तर ते आवडीने खातात. अर्धा तास पीठ आपण भिजून घेतलेले आहे. अर्धा तासानंतर थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, कोरडे पीठ टाकून जसं आपण आलू पराठा वगैरे जो किंवा चपाती लाटतो सेम त्याच पद्धतीने हे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तव्यावरती थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे, त्यावरती हा पराठा टाकून घ्यायचा आहे. हा पराठा चवीला फार अप्रतिम लागतो. लहान मुले तर याला फार आवडीने खातात. कच्चा मुळा खाणे त्यांना शक्य होत नाही. जर तुम्ही असे पराठे जर त्यांना मुलांना टिफिनला बनवून दिले तर ते तुम्हाला नेहमीच खायला मागणार. हे पहा, जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढा पातळ पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. गरम गरम खायचे असेल तर पातळ जास्त लाटा आणि जर टिफिनला द्यायचे असेल तर मीडियम साईजचे असे जर पराठे लाटून घेतले तर ते चवीला अप्रतिम लागतात. या पद्धतीने दोन्ही साईड छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हा पौष्टिक मुळ्याचा पराठा तुम्ही तसाही खाऊ शकता किंवा दही, टोमॅटो सॉस किंवा एखाद्या चटणीबरोबरही खाऊ शकता. हा चवीला अप्रतिम लागतो आणि झटपट बनतो. मुलांच्या टिफिनला हा पराठा तुम्ही देऊ शकता. पुन्हा भेटूया अशा साध्या सिंपल व्हिडिओसोबत. धन्यवाद.